सोलापूर जिल्ह्यातून एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आलेली आहे. माढा तालुक्यातील एका बारा वर्षीय अल्पवयीन मुलीनं एका बाळाला जन्म दिलाय. ही घटना शुक्रवारी उघडकीस आली असून ज्यामुळे संपूर्ण परिसरामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. सध्या आई आणि बाळ दोघांचीही प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. हे प्रकरण माढा तालुक्यात घडलं असून मुलीला माढा ग्रामीण रुग्णालयामधून सोलापूरला हलवलं जात असतानाच रुग्णवाहिकेत तिनं बाळाला जन्म दिला. या घटनेमुळे आरोग्य यंत्रणेचीही धावपळ झालेली होती. या घटनेनंतर पोलिसांनी तपास सुरू केला असून त्यामध्ये धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. ज्यावेळी या मुलीचा विवाह झाला होता तेव्हा ती फक्त दहा वर्षांची होती. तिच्या लग्नाला आता दोन वर्षे झालेली आहेत. या प्रकरणी मुलीच्या आईच्या तक्रारीवरून पोलिसांनी आता गुन्हा दाखल केलेला आहे. या प्रकरणात पोलिसांनी बालविवाहाशी संबंधित आणि लैंगिक अत्याचारांचा गुन्हा दाखल केला आहे. आरोपींमध्ये मुलीचा पती रवींद्र पवार, सासू सुमन पवार, सासरे तुकाराम पवार आणि मुलीचे तसेच मुलांचे वडील यांचा समावेश आहे. पती रवींद्र पवार याच्यावर बाललैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पोस्को आणि बलात्कार या कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही मुलगी मूळची रायगड येथील असून सध्या ती सोलापूर जिल्ह्यामध्ये वास्तव्याला आहे. तिचे सासरे मजुरी करतात अशी माहिती देखील आता समोर आली आहे. या घटनेमुळे बालविवाह आणि अल्पवयीन मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न हा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे. पोलीस या प्रकरणाचा सध्या सखोल तपास करतायत.